माथेरानमध्ये जिल्ह्यातील सर्वाधिक पावसाची नोंद,गणपतीत पाऊस धुमाकूळ घालण्याची शक्यता. माथेरानमध्ये पावसाने यावर्षी जोरदार हजेरी लावली आहे. आतापर्यंत पाच हजार मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली असून रायगड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद माथेरानमध्ये झाली आहे. माथेरानमध्ये पाच हजार अठरा पूर्णांक चार मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे. सह्याद्रीच्या पर्वत रांगांमध्ये सर्वाधिक पाऊस माथेरानमध्ये पडत असतो. जुलै महिन्यात तर माथेरानमध्ये जोरदार पाऊस कोसळला होता. ऑगस्ट महिन्यात काहीसा कमी पाऊस झाला असला तरी आता पुन्हा एकदा पावसाने जोर धरला असून मागील तीन चार दिवसांपासून सातत्याने पाऊस सुरू आहे. गणपतीमध्ये पाऊस धुमाकूळ घालणार अशी शक्यता वर्तवली जात असून तसे झाल्यास नवरात्रीपर्यंत पाऊस सुरू असेल असे जाणकारांचे म्हणणे आहे. यावर्षी प्रथमच पावसाळ्यात माथेरानमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी दिसून आली. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.